MAHARASHTRA विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण गोंदियाच्या आदेशानं आणि मार्गदर्शनानं तालुका विधी सेवा प्राधिकरण आमगाव आणि वकील संघ आमगाव यांच्या संयुक्त विद्यमानं विधी सेवा सप्ताह आणि बालहक्क दिवस आमगाव येथील न्यायालयातून रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही मिरवणूक दिवाणी न्यायाधीश क स्तरचे न्यायाधीश एम व्ही चावळे यांच्या नेतृत्वात आणि सहज दिवाणी न्यायाधीश क स्तर एल आर जोशी, तालुका वकील संघ आमगावचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस डी बागडे यांच्या उपस्थितीत न्यायालयापासून आंबेडकर चौक, गांधी चौक मार्ग तसेच शहराचे मुख्य मार्गाने रॅली काढून तसेच विधी सेवा सप्ताह बालहक्क दिवसानिमित्त सर्व नागरिकांना पॉम्पलेट देऊन आणि शहरातील सर्व दुकानावर स्टिकर्स लावून जनजागृती करण्यात आली. यावेळी दिवाणी न्यायालयाचे सहाय्यक अधीक्षक, अधिकारी आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते.
Okay sir. आपण दिनांक नऊ अकरा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस या कालावधीत विधी सेवा सप्ताह साजरा करीत असून त दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस ते दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस या कालावधीत आपण बाल हक्क सप्ताह साजरा करीत आहोत. त्या अनुषंगाने जनजागृतीसाठी आमगाव दिवाणी न्यायालयात मार्फत आमगाव शहरात एका विधी सप्ताह रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे की न्यायालयामार्फत पुरवण्यात येणाऱ्या विविध विधी सहाय्यता ज्या आहेत त्या सर्व लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचावी. तसेच बाल हक्क बाल हक्क सप्ताहानिमित्त सर्व समाजातील बालकांना त्यांच्या हक्कांची बालकांच्या हक्कांची जनजागृती करण्यासाठी आपण शहरात आज एका रॅलीचे आयोजन केले होते आणि त्याप्रमाणे आपण आज रोजी सदरचे रॅली काढण्यात आली व काढण्यात आली आहे. बस का आपल्याला नाही.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.